लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
गाळमिश्रित वाळू उत्खनन आणि विक्री तात्काळ बंद करण्याचे परभणी जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश. पूर्णा गंगाखेड तालुक्यातील बेकायदेशीर उत्खनन करणाऱ्यांचे धाबे दणाणले. बातमी आहे पूर्णामधून. पूर्णा तालुक्यातील लक्ष्मीनगर येथील वादग्रस्त ठरलेला गाळमिश्रित वाळू डेपो वाळू घाट उत्खनन आणि विक्री तात्काळ बंद करण्याचे आदेश जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी उपविभागीय अधिकारी गंगाखेड, पूर्णा तहसीलदार यांना दिले आहेत. त्यामुळे संबंधित वाळू घाट लिलावधारकात एकच खळबळ उडाली आहे. लक्ष्मीनगर, पिंपळगाव, बाळापूर येथील रेतीघाटातून वाळू उपसा करताना महसूल व वनविभागाने ठरवून दिलेल्या अटी शर्तींचे नियमांचे पालन केले जात नव्हते. शासकीय वाळू विक्री डेपोत नियमानुसार रेती साठवणूक केली जात नव्हती. तसेच ठरलेल्या गटाऐवजी पिंपळगाव शिवार गटातील एकशे तेहतीस चौतीस गटातील नदीपात्रातून थेट बेकायदेशीरपणे रेतीचे उत्खनन करून चढ्या दराने रेती विकली जात होती. त्याचबरोबर रेती भरण्याच्या कारणावरून एकमेकात हमरी तुमरी पिस्तुलाचा धाक दाखवणे असे प्रकार घडत होते. ठरवून दिलेल्या ठिकाणी सी सी टी व्ही न बसवणे, जी पी एस यंत्रणा न लावणे, दर पंधरा दिवसाला सी सी टी व्हीचे फुटेज सादर न करणे, वजनकाटे न बसवणे, वाळू गटाच्या ठिकाणी फलक न लावणे, गाळमिश्रित वाळूचा दैनंदिन हिशोब जिल्हा खनिकर्म व महसूल अधिकारी यांना सादर न करणे, वाळू डेपोशी व संलग्न वाळू घाटाशी संबंधित लोकप्रतिनिधी, ग्रामस्थ, विविध सामाजिक कार्यकर्ते, संस्थांकडून अवैध वाळू उत्खनन व वाहतुकीबाबतच्या असंख्य तक्रारी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे करण्यात आल्या होत्या. या तक्रारींची दखल घेत सत्तावीस फेब्रुवारीपासून पुढील आदेश येईपर्यंत वाळू डेपो आणि वाळूघाट उत्खनन व विक्री तात्काळ बंद करण्याचे आदेश जिल्हाधिकारी यांनी दिले आहेत. तर वाळूचे प्रमाण निश्चित करण्यासाठी जिल्हा वाळू संनियंत्रण समितीची बैठक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आली आहे. रिपब्लिकन वार्ता पूर्णा प्रतिनिधी सलीम सय्यद सुहागनकर, परभणी.